छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडवा यामधलं नक्की काय सत्य आहे ते पाहूया. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. म्हणून या सणाला हिंदू नववर्ष असं देखील म्हटलं जातं. हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन आणि शुभ कार्य केली जातात, जी नक्कीच लाभदायक असतात. आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते. मग काही लोकांच्या मनामध्ये असा संशय आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडवा चालू केला. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना फाल्गुन अमावस्येच्या दिवशी मृत्यूच्या दारी पाठवलं. आपले कोणतेही म्हणणे ऐकायला संभाजीराजे तयार नाही हे पाहून पातशाह भयंकर संतापला. त्याने फरसदारी पथकाला बाजूला केले. मोठा वाघनख्या घातलेल्या हैवानांचे एक पथक शेजारी तयार होतेच. पातशाहने त्यांना इशारा केला. तसे हशम पुन्हा पुढे धावले. शंभू राजांना खांबाशी घट्ट बांधले गेले. दोन बलदंड शरीराचे राक्षस पुढे झाले. एकाने पाठीच्या वरच्या मणक्यापासून आणि दुसऱ्याने समोरून गळ्यापासून शंभू राजांच्या अंगात वाघनख्या घुसवल्या. त्या राक्षसांना जोर चढावा म्हणून तंबूत ताशे जोर जोराने वाजवले जाऊ लागले. तसे ते दोन्ही राक्षस दीन दीन करत बेंबीच्या देठापासून ओरडू लागले. राजांच्या अंगामध्ये तीक्ष्ण वाकड्या वाघनख्या घुसून जोराने खाली खेचून ओढू लागले. राजांची त्वचा टरटरा फाटू लागली. कातडी सोलली जाऊ लागली, आतडी तुटू लागली. त्या दोघांच्या हातावर रक्ताचे उमाळे फुटून रक्ताच्या धारा खाली सांडू लागल्या. शंभू राजांनी जीव बचावण्यासाठी हंबरडा फोडला नाही, पण दातात दात रुतून तो अत्याचार सहन करण्याचा ते प्रयत्न करीत होते. वस्त्राच्या चिंध्या कराव्या तशा त्यांच्या रक्तमांसाच्या चिंध्या होत होत्या. तो लोळागोळा होणारा मानवी देह जागच्या जागी थरथरत होता. अंगातून रक्ताचे उमाळे लागलेले महादेवाच्या पिंडीवरून अभिषेकाचे दहीदूध पायदळी पडावं तसं रक्त राजांच्या पायाभोवती गोळा झाले. त्यांच्या बकऱ्यासारख्या सोलल्या गेलेल्या देहाकडे बघून औरंगजेब खदखदा हसत होता. राजांचे फाडलेले जिवंत शरीर जागच्या जागी थडथड उडत होते. तो जिवंत देह सोलून ते दोघे हैवान बाजूला झाले. त्याबरोबर पाचशाने त्या फरसदारी पाच धटिंगांना इशारा केला. त्या दैत्यांचे हात थरथरले, पण क्षणभरच. दुसऱ्या क्षणी ते शंभू राजांवर तुटून पडले. एकाने आपल्या हातातल्या कुऱ्हाडीने धारदार पाते जोराने राजांच्या मानेत घुसवले. तशी रक्ताची एक चिळकांडी उडाली. मुंडी अर्धी तुटली, खाली उखडू लागली. त्या पाठोपाठ दुसरा एक जोरदार घाव बसला. शिर धडा वेगळे झाले. पातशाच्या समोर खोजांनी तबकात राजांची मुंडी धरली. औरंगजेबाने ती हातामध्ये घेतली. त्या गरम शिरावरून रक्ताने माखलेल्या दाढीवरून त्याने खुशीत हात फिरवला. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा हिंदूंचा नववर्ष दिन होता. हिंदूंनी तो साजरा करू नये असा औरंगजेबाचा त्यामागे हेतू होता. पण तसं पाहता संभाजी राजांच्या मृत्यूचा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी उभारल्या जाणाऱ्या गुढीशी काहीच संबंध नाही.
प्रभू श्रीराम वनवास संपून अयोध्येत परतले तेव्हापासून गुढ्या उभारणे, तोरणे लावणं ही आपली परंपरा आहे. सृष्टीच्या निर्मितीचा दिवस म्हणूनही गुढीपाडव्याचे महत्व अनन्यसाधारण असं आहे. ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टी निर्माण केल्याचे मानले जाते. म्हणजेच खरे तर हा दिवस केवळ हिंदूंचाच नसून अखिल विश्वातील मानवजातीचा आहे. पण काही लोक बोलतात की शुभ समजला जाणारा कलश गुढीपाडव्याच्या दिवशी उलट का लावला जातो? गुढीवर उलट घालण्यात आलेल्या कलशाच्या काही प्रमाणात निमुळत्या झालेल्या भागातून तो ब्रह्मांड मंडलातून प्रजापती लहरी आकृष्ट करून घेतो. या लहरी कलशात सामावून राहतात. कलश उलट घातल्यामुळे ती स्पंदने भूमंडलाकडे आणि पूजकाकडे प्रक्षेपित होतात. देवळातील कळस हा सुद्धा याचप्रमाणे वरच्या दिशेने पूर्णपणे निमुळता असतो आणि तो लहरी आकृष्ट करतो.